नमस्कार. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर व्हिडिओग्राफर साक्षद हे आहेत. आज मला आपल्याशी थोडंसं हितगुज करायचं आहे. ऑपरेशन सिंदूर पार्ट 1 झालेलं आहे. ते अर्थात थांबलेलं नाहीच आहे, ते सध्या स्थगित केलेलं आहे, परंतु संपलेलं नाही आहे. याचा अर्थ असा की पाकिस्तानने पुन्हा जर काही कुरापत काढली तर त्यांना ऑपरेशन सिंदूरचा अनेक जास्ती मोठा धडाका त्यांच्या अंगावरती पडेल. आणि हे हळूहळू पाकिस्तानच्या नेत्यांच्या डोक्यात शिरायला लागलंय. कारण पाकिस्तानचे एक नेते बिलावल भुट्टो, ते 2 दिवसापूर्वी त्यांची घोषणा होती की सिंधू नदीमध्ये पाणी वाहील नाहीतर भारतीयांचं रक्त वाहील, त्या घोषणेपासून ते ताबडतोब नरमलेले आहेत. आणि आपण बोलून प्रॉब्लेम सोडवला पाहिजे, भांडण कशाचा सोल्युशन नाही, झगडा करणं अच्छा नाही है, हम तो अमन चाहते, असले फालतू बडबड त्यांनी पुन्हा सुरू केली आहे. परंतु बिलावल भुट्टोंना पाकिस्तानातच कोणी किंमत देत नाही, त्यामुळे हिंदुस्थानात त्यांना कोणी किंमत देण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांना बिल्लो राणी म्हणून तिथे म्हटलं जातं, कारण ते थोडेसे स्त्रैण दिसतात असं पाकिस्तानी लोकांचं मत आहे. परंतु त्यांचे जे ख्वाजा आसिफ आहेत तो एक विनोदीच प्राणी आहे. ते त्यांचे संरक्षण मंत्री आहेत, जे काय वाटेल ते बोलत असतात. त्यांनीच सांगितलं होतं की आम्ही 30 वर्ष दहशतवाद्यांना अमेरिकेच्या सांगण्यावरनं पाळलेलं आहे, असं त्यांनी स्पष्टपणे एका मुलाखतीत सांगितलं होतं. <clears throat> त्या ख्वाजा आसिफनी सुद्धा आता शांततेची भाषा सुरू केली आहे. याच्यावरनं लक्षात येतं की आपल्या इथले विरोधी पक्ष हे किती बालिश आहेत. नरेंदर सरेंडर म्हणून एक यमक जुळवण्याचा प्रयत्न राहुल गांधींनी केला. <clears throat> त्यांचे जे भाषणं लिहून देणारे लोक आहेत ते असलं काहीतरी लिहून देतात आणि ह्यांना मला वाटतं हिंदी फारसं येतं असं वाटत नाही, जे लिहून दिलं ते बोलून दाखवतात. परंतु पाकिस्तानकडनं आता सामोपचाराची भाषा सुरू होतीये, कारण त्यांना माहिती आहे <clears throat> की ऑपरेशन सिंदूरनी आपलं सगळं पितळ उघडं पाडलंय. तर मला आपल्या पुढे हा मुद्दा थोडा मांडायचा आहे की ऑपरेशन सिंदूरचं फलित काय <clears throat> आणि ती आपण थांबवली का कारवाई. आपण या सगळ्या गोष्टींचा थोडासा परामर्श घेऊया. आपण ऑपरेशन सिंदूर केलं त्याचं कारण पाकिस्ताननी पहलगामचा हल्ला केला, तो पाक पुरस्कृत हल्ला होता, हे सगळ्या पुराव्यांवरनं दिसत होतं. पाकिस्तानला वाटलं की पूर्वीचा भारत आहे तो पुराव्याची एक फाईल तयार करेल, तो आपल्याकडे देईल, मग आपण ती केराच्या डब्यात फेकू, मग तो आणखीन एक मोठी फाईल आणेल, आपण ती आणखीन एक मोठ्या डब्यात फेकू, आणि असं दिवसेंदिवस चालू राहील तोपर्यंत आपण पुन्हा एक दहशतवादी हल्ला करू. त्यांच्या लक्षात अजून त्यांच्या डोक्यात शिरत नाही की हा नरेंद्र मोदींचा भारत आहे, मनमोहन सिंगचा भारत हा नाही आहे. <clears throat> आणि त्याप्रमाणे भारताचा जो रिस्पॉन्स आहे, भारताने जी प्रतिक्रिया दिली आहे ती संपूर्णपणे वेगळी आहे. आता ते काय झालं त्याचं मला आपल्याशी थोडंसं विवेचन करायचंय.
पहिलं म्हणजे ऑपरेशन सिंदूरचे फायदे काय काय झाले. ऑपरेशन सिंदूरनी आपण पाकिस्तानची संपूर्ण हवाई डिफेन्स, हवाई संरक्षण यंत्रणा उद्ध्वस्त करून टाकलेली आहे. काहीही शिल्लक राहिलेलं नाहीये. आपल्याला मर्जी येईल तेव्हा आपण जाऊन पाकिस्तानला टपली मारू शकतो, काहीही मारू शकतो आणि पाकिस्तानला त्यात काही करता येणार नाही. कारण त्यांची डिफेन्सची जी यंत्रणा होती, राडार होते एअरपोर्टवरती, वायुसेनेच्या हेडक्वार्टरवरती राडार होते, रावळपिंडीला त्यांच्याकडे मिसाईल्स आणि काय काय ठेवलं होतं, ते सगळं आपण संपवून टाकलेलं आहे. आता त्यांच्याकडे काही नाहीये. आपल्याला मर्जी आली तर उद्या जाऊन आपण इस्लामाबादवरती सुद्धा हल्ला करू, त्यांना काही करता येणार नाही. एक म्हणजे त्यांना आपला हल्ला येतो हे कळणारच नाही, कारण ते कळणारे अवॅक सुद्धा आपण उडवून टाकलेलं आहे. अवॅक म्हणजे airborne warning and control system. ती म्हणजे एक विमानच असतं, 707 किंवा 737 बोईंगचं, त्याच्यावर रडार बसवलेलं असतं आणि ते हवेत फिरून माग घेत असतं की हिंदुस्थानातनं काही मिसाईल वगैरे निघालेत की काय, आणि त्याप्रमाणे ते त्यांच्या लोकांना कळवत असतं. आपण ते विमानच फोडून टाकलेलं आहे. इतके दिवस पाकिस्तान आपल्याला अण्वस्त्राची धमकी द्यायचा आणि दुर्दैवी पंतप्रधान आपल्याला जे मिळालेले होते याच्या आधी ते त्या धमकीला घाबरायचे. आता तर असं लक्षात येत आहे की ती अण्वस्त्र देखील मुळात पाकिस्तानची नव्हतीच. खरं म्हणजे आपल्या इथल्या शहाण्या लोकांच्या हे आधीच लक्षात यायला पाहिजे होतं की ज्या पाकिस्तानला साधी एक सुई बनवता येत नाही तो पाकिस्तान अण्वस्त्राची निर्मिती करूच कशी शकतो. <clears throat> Abdul Qadir Khan हा जो त्यांचा भोपाळहून पळून गेलेला 17 वर्षाचा मुलगा होता आणि ज्याला त्यांनी खूप डोक्यावर उचललं होतं की त्यांनी अणुबॉम्ब आणला, तो चोर होता. त्यांनी अणुबॉम्बचं तंत्रज्ञान चोरलं होतं, पण अणुबॉम्ब काही त्यांना बनवता आलेला नव्हता. आता तर असं दिसतंय की ते सगळे अणुबॉम्ब अमेरिकेनेच त्यांना पार्किंग करता दिले होते आणि अमेरिकेला ते रशिया विरुद्ध वापरण्याची इच्छा होती म्हणून तिथे पार्क केलेले होते. पाकिस्तानला अणुबॉम्ब बनवता आलेला नाही हे जवळजवळ सर्वांनाच आता लक्षात आलेलं आहे. कारण तुम्ही एकदम अणुबॉम्ब झाला असं सांगू शकत नाही, त्याआधी तुम्ही इतर काही गोष्टी बनवून दाखवायला लागतात. जसं भारताने कितीतरी वर्ष आधी अणुभट्टी उभारलेली आहे, त्यातनं आपण अणुऊर्जेचा शांततेकरता उपयोग अशा अनेक गोष्टी आपण करतो. पाकिस्तानला अणुबॉम्ब बनवायचा हे एकच ध्येय होतं, पण तोही बनवता येत नव्हता आणि आता दिसतंय की तो त्यांच्याकडे नव्हताच. त्यामुळे पाकिस्तान जी आपल्याला न्यूक्लिअर धमकी द्यायचं, त्या धमकीला आपण नुसती भीक घातली नाही असं नाही, त्याचं सगळ्या जगापुढे उघडं पाडलेलं आहे की पाकिस्तानकडे काही न्यूक्लिअर असेट्स नाहीच आहेत. त्याच्यानंतर पाकिस्तान नेहमी मी मुस्लिम, आमचा मुस्लिम देश, आमची organisation of Islamic countries OIC आहे, 57 मुस्लिम देश आहेत जगामध्ये, त्यातल्या अझरबैजान आणि तुर्कस्तान सोडलं तर कुठल्याही देशाने पाकिस्तानला या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहानुभूती सुद्धा व्यक्त केली नाही, सपोर्ट करणं तर दूरच राहिलं. सगळेजण पाकिस्तानपासून दूर राहिले, कारण सगळ्यांना माहिती आहे पाकिस्तान ही काय चीज आहे. त्यामुळे त्यांना एकही मित्र उरलेलं नाही. इतकी परिस्थिती वाईट झाली होती म्हणून त्यांनी सौदी अरेबियाच्या किंग फैजल म्हणून तिथे जो एक राजपुत्र आहे त्यांना फोन केला की तुम्ही प्लीज अमेरिकेशी बोला, भारताशी बोला आणि आमची शस्त्रसंधी करून द्या.
त्यांनी मग आवश्यक ते फोन केले आणि शस्त्रसंधी किंवा शस्त्रबंदी मी त्याला म्हणतो, काही दिवसापुरती स्थगिती ऑपरेशन सिंदूरला मिळाली. पण सर्वात महत्वाची गोष्ट याच्यात जी झाली ती म्हणजे ज्याला हवाई प्रभुत्व म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला एअर सुप्रीमसी म्हणतात. पाकिस्तानच्या आकाशामध्ये केवळ भारतीय वायुसेनेची विमानं आणि भारताचे मिसाईल्सच जाऊन हल्ला करू शकतील अशी एक आता धारणा पाकिस्तानी नागरिक आणि सैन्य दोघांच्याही मनात बसलेली आहे. कारण पाकिस्तानकडे हवाई संरक्षण तर नाहीच आहे, त्यांनी आपल्यावरती जे ड्रोन, जे चीनकडनं फुकट आणलेले किंवा स्वस्तात आणलेले ड्रोन्स आणि मिसाईल्स होती आणि तुर्कस्ताननी त्यांना दिलेले ड्रोन हे उडवून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यातला एकही ड्रोन आपल्या इथे काहीही नुकसान करू शकला नाही. तेव्हा पाकिस्तानकडे हवाई आक्रमण पण नाहीये, हवाई संरक्षण पण नाहीये, ओपन पडलेला आहे देश, कोणी यान मारून जावं अशी त्यांची परिस्थिती आहे. आणि हे सिद्ध झालं. हे नुसतं बडबडणं वेगळी गोष्ट असते, हे प्रत्यक्ष युद्धात जेव्हा सिद्ध झालं तेव्हा दोन गोष्टी झाल्या. एक तर भारतावरती हल्ला करण्याची हिंमत आता पाकिस्तानसारखे लोक करू शकत नाहीत, कारण त्यांच्या शस्त्रास्त्रांना भारत लिलया उडवून टाकतो. आणि दुसरं, भारत जेव्हा त्यांच्यावरती हल्ले करत होता तेव्हा ते हल्ले थोपवण्याची कुठलीही यंत्रणा त्यांची चालली नाही, काहीच चाललं नाही. त्यांनी नुसता मारच खाल्ला. आणि मार किती खाल्ला तर त्यांच्या संबंध एअरपोर्टमध्ये एअरफील्ड म्हणजे रनवे, ते रनवे आपण उडवले, रनवेच्या खालचे बंकर्स आपण उडवले. नूरखान एअरबेस जो रावळपिंडीला आहे, ज्याचं आधीचं नाव चकलाला एअरबेस होतं, तो तर आपण इतका नष्ट केला आहे की असं म्हटलं जातं की तिथे जे खाली बंकर्स होते, बरं एअरबेसमध्ये खाली बंकर कशाला हवे हो, असं सांगितलं जातं की तिथे पाकिस्तानची न्यूक्लिअर कमांड कंट्रोल सेंटर होतं. हे काय असतं ते तुम्हाला एक मला सांगायचंय की अणुयुद्ध जर झालं, तुम्ही एखाद्या देशावरती जर अणुबॉम्ब टाकला तर तो देशही तुमच्यावरती अणुबॉम्ब टाकेल. तर अणुबॉम्ब टाकल्यानंतर सगळं नष्ट झालं तरी आपण लढत राहिलं पाहिजे, आपल्या अण्वस्त्रांवर आपला कंट्रोल असला पाहिजे. त्याच्याकरता न्यूक्लिअर कमांड कंट्रोल सेंटर असतं, NCCC. तर त्या NCCCचं स्थान असतं, ते कुठल्याही हल्ल्याला टक धरून धरेल असंच पाहिजे. तेच उडवून दिलं तर तुम्ही काय कमांड करणार? म्हणून त्यांनी नूरखान एअरबेसवरती, जे रावळपिंडीच्या अगदी जवळ आहे, तिथे त्यांनी प्रचंड सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंती आणि रिइन्फोर्स पोलाद आणि सगळं टाकून बंकर बनवले होते. आणि त्या बंकरमध्ये त्यांनी एक मुद्दाम अण्वस्त्र नाही, अणुऊर्जा स्टेशनर पण लावलं होतं, कारण वीज जाऊ शकते ना अणुबॉम्बचा हल्ला झाला तर. तर एक कायम वीज मिळण्याकरता एक अणुऊर्जाधारी जनरेटर पण होता, अण्विक ऊर्जा केंद्र पण होतं. आता हे त्यांनी खूप मोठ्या मोठ्या बंकर्स खाली लपवलेलं होतं, गोष्ट खरी आहे, परंतु तिथे माणसं लागतात, ते काही सगळं ऑटोमेट करता येत नाही. त्या माणसांना जगायला हवा लागते, म्हणजे एअर कंडिशनिंग लागतं. असं म्हटलं जातं की त्या एअर कंडिशनिंगचे जे डक्ट होते त्या डक्टमधनं भारताने मिसाईल मारलंय.
आणि एकदा त्या डक्टमधनं मिसाईल जाऊन त्यांनी बंकरमध्ये स्फोट झाला तर तिथली माणसं अक्षरशः शिजून निघाली. त्यांचं काही 500 ते 700 माणसं तिथली मरून गेली आहेत. ती जी मेलेली माणसं आहेत त्यांना दफन करण्याकरता सुद्धा त्यांच्या राखेचा तुकडा फक्त शिल्लक राहिला, एक राख दिसली. तेव्हा त्यांच्या कुटुंबाने सांगितलं की जाऊ द्या आता याच्या सगळ्यावरती तुम्ही एक कॉन्क्रीटचा थर करा आणि हे देशाकरता शहीद झाले म्हणून मोकळे व्हा. तसंच फायनली केलंय पाकिस्तानने. पण कमांड कंट्रोल सेंटर गेलं ना, आता भारताला अण्वस्त्राची धमकी कुठनं देणार, कारण अण्वस्त्रच नाही आहेत तुमच्याकडे. आता असं लक्षात येतं की तो प्रकार झाला त्याच्यानंतर पाकिस्तान भयंकर भीतीच्या सावटाखाली गेलेला आहे, कारण त्यांच्या मदतीला न चीन आला, न अमेरिका आली, न तुर्कस्तान आला, न अझरबैजान आला आणि न रशिया आला. म्हणजे कोणी आलंच नाही त्यांच्या मदतीला. भारताच्या विरुद्ध त्याच्या मदतीला जाण्याचं कोणाचंही धाडस नाही. हा त्यातनं एक संदेश आपल्याला दिसतो. परंतु त्याच वेळेला विरोधी पक्षांनी हे विचारलं, काय मोदींचे एवढे सगळे मित्र आहेत, त्या मित्रांनी काही भारताची बाजू घेतलेली दिसत नाही. त्या मित्रांनी भारतावरती एक तरी टीकेचा शब्द काढला का? तुमचं लढाई पाकिस्तानशी चालली आहे, त्याच्यात तुमची बाजू घेण्याची आपल्याला गरजच नाहीये. एक समर्थ देश आहे तो पाकिस्तानला असाच लोळवेल, बाजू कसली घेता? पण टीका सुद्धा केली नाहीये त्यांनी. अशा वेळेला सहसा जो दुर्बल देश असतो त्याच्या बाजूने ही लोक उभी राहतात, अहो मारू नका बिचारायला, सज्जन आहे वगैरे. मुस्लिम कंट्री सुद्धा त्यांच्या बाजूने उभ्या राहायला लागली. सौदी अरेबिया सुद्धा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला नाही, कोणीही त्यांच्या बाजूने उभं राहिलं नाही. ते फुदरट टर्की आणि अझरबैजान ज्यांची 2 दिवसात भारताने त्यांची लायकी दाखवून दिली. भारत हा एवढा मोठा मार्केट आहे की टर्कीमध्ये आपले जे टुरिस्ट जायचे ते टुरिस्ट जायचे बंद झाल्यानंतर टर्कीचा टुरिस्ट धंदा सुद्धा कोसळलेला आहे आणि सगळे आता लाईनीवरती येत आहेत. तर हे ऑपरेशन सिंदूरचं फार मोठं यश आहे की यापुढे भारताला तुम्हाला गृहीत धरता येणार नाही. याच्या आधी आपण बालाकोटचा हल्ला केला, त्याच्या आधी उरी आपण केलं, तरी सुद्धा पाकिस्तान एस्टॅब्लिशमेंट मधल्या काही लोकांची अजून किडा वळवळत होता की भारताला आपण डिवचूया, काही भारत करणार नाही. आता भारताने एवढा प्रचंड हल्ला केलाय आणि हल्ला संपलेला नाही. कदाचित उद्या पुन्हा नरेंद्र मोदी ठरवतील की आता यांना अजून थोडं सडकून काढणं आवश्यक आहे आणि ते आपण करू शकू, सहज करू शकू आपण ते, हे अगदी नक्की आहे. आता एक आणखीन महत्वाची गोष्ट सांगायची आहे की काय जे झालं आणि पाकिस्तानवरती प्रचंड भीतीचं सावट आलेलं आहे, पण पुन्हा जर पाकिस्तानने हल्ला केला तर आपण त्यांची इतकी वाईट अवस्था करू हे त्यांना आता माहीत झालेलं आहे. आणि त्यामुळेच हे सगळे घाबरलेले, बिलावल भुट्टो काय, ख्वाजा आसिफ काय, तो शहबाज शरीफ काय, हे सगळेजण आता धावत धावत भारताशी भांडण केलं नाही पाहिजे हे सांगण्याकरता तयार झालेले आहेत. हे ते सांगतायत. तर या व्हिडिओमध्ये मला आपल्याला हेच सांगायचं आहे की आपण त्यांची परिस्थिती किती गंभीर केलेली आहे आणि मित्र तर त्यांना मिळालेलाच नाही. मग प्रश्न येतो की आपण हा हल्ला थांबवला का?
आता हा हल्ला आपण का थांबवला त्याच्यावरती दोन शब्द मला बोलवायचे. असं म्हणतात की ट्रम्पने आपल्याला सांगितलं की हल्ला थांबवा म्हणून आपण हल्ला थांबवला. ट्रम्पने तरी आपल्याला का सांगितलं हो हल्ला थांबवा? त्याचं कारण नूर खान एअरबेसमध्ये अमेरिकेची अणुबॉम्ब आणि अण्वस्त्र होती, त्याचं नुकसान याच्या पुढे आणखीन होऊ नये म्हणून ट्रम्पने आपल्याला रिक्वेस्ट केली. आणि आपण पाकिस्तानची नांगी मोडलेली आहे, नूर खान एअरबेस उद्ध्वस्त केलेला आहे, तो किराणा हिल्स आहे ते उद्ध्वस्त केलेले आहे, जॅकोबाबादला त्यांची जी F-16 ठेवली होती ती 5 F-16 उद्ध्वस्त केलेली आहेत. पाकिस्तानला इतका आता मार दिलेला आहे की त्यांना पुढे उभं राहायला वेळ लागेल. आणि उभं राहायचं त्यांनी ठरवलं तर हवाई प्रभुत्व कोणाकडे? भारताकडे. आपण आपला हल्ला थांबवलेला नाहीये, आपण संपवलेला नाहीये, हल्ला आपण सायलेंट केलेला आहे सध्या. तर या सायलेंट केलेल्या परिस्थितीमध्ये आपण त्यांना पुन्हा त्यांनी काही करायचे प्रयत्न केले तर दणकून काढू. बरं, आपली सॅटेलाइट सिस्टीम इतक्या चांगल्या आहेत भारताच्या इस्रोच्या डेव्हलपमेंटमुळे की पाकिस्तान काय करतं ते आपल्याला स्पष्ट दिसतंय. मागे एकदा इस्रोच्या डायरेक्टर एका भाषणात म्हणाले होते की कारगिल युद्धाच्या वेळेला इस्रोनी पंतप्रधानांना सांगितलं होतं की मुशर्रफ तेव्हाचे अध्यक्ष आपल्या सेक्रेटरीशी काय बोलतायत ते आम्हाला इथे बसून ऐकता येतं, इतकी आपल्या कम्युनिकेशन यंत्रणा सुदृढ आहेत. तेव्हा पाकिस्तानने पुन्हा काही जर करायचा प्रयत्न केला, आणि ते करतील, कुत्र्याचं शेपूट हे वाकडच असतं, ते सरळ होतच नाही, त्यांनी जरी केलं तरी आपण त्यांना दणकून काढू. आणि आता तर आपण त्याच्याकरता नरेंद्र मोदींनी सांगितलंच आहे की तुमच्याकडनं एखादीही दहशतवादी घटना झाली तर आम्ही समजू की ते दहशतवादी दुसरे लष्कर ए तैयबा वेगळे वेगळे, हा पाकिस्तान सरकारने भारताविरुद्ध युद्ध पुकारलंय म्हणून आम्ही तुम्हाला जशास तसं उत्तर देऊ आणि आता जितकं सडकलंय त्याच्यापेक्षा 10 पट तुम्हाला सडकून काढू. याच्या पुढे तुम्हाला कुठे जायची आता जागाच नाहीये, कारण तुम्हाला खायलाही नाहीये आणि प्यायलाही नाहीये, तुमचं पाणी थांबवून टाकलंय. सिंधू करार आपण स्थगित केल्यामुळे त्यांना पाणी मिळतच नाहीये. आणि परवा पाणी पाणी ओरडले होतं तर इतकं पाणी दिलं की पाकिस्तानात महापूर आलेले आहेत. आपण ते दोन जे धरणं होती सलाला आणि चिनाबवरची जी दोन धरणं आहेत बगलिहार आणि सलाला, याचे दरवाजे उघडले. सलालाचे 9 आणि बगलिहारचे ते 23 दरवाजे आहेत, ते एकदम उघडून टाकले. हा सगळा पाण्याचा लोंढा पाकिस्तानात गेला आणि पाकिस्तानाचे टेररिस्ट कॅम्प सुद्धा वाहून गेलेले आहेत. मग मुनीर इतकी बडबड का करतोय? कारण मुनीरकडे करायला दुसरं काही नाहीच आहे. त्याला त्याच्या लोकांना सांगायचंय की आम्ही काहीतरी करतोय, तुम्ही काळजी करू नका, आम्ही काश्मीर सोडवतोय, तू तुझं आहे ते वाचव. आणि ह्याचा संदेश कोणाला मिळालाय तर बलुचिस्तानचे स्वातंत्र्य सैनिक, बलूच लिबरेशन आर्मी आणि खैबर पख्तूनख्वामधनं तालिबान TTP म्हणून जे आलेले आहेत, त्यांनी पाकिस्तानी सैनिकांची अशी लांडगेतोड चालवली आहे की आता त्यांना पळायला सुद्धा जागा उरलेली नाहीये. तेव्हा काही दिवस तुम्ही बघा, अजून कदाचित पंतप्रधान मोदी आता ते 5 देशांच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत. तो दौरा सुद्धा किती महत्वाचा आहे बघा. अशा सगळ्या देशांमध्ये ते गेलेले आहेत. त्या देशांची यादी सुद्धा आपण बघितली तर घाना आफ्रिकेमध्ये, त्रिनिदाद टोबॅगो हे वेस्ट इंडिजमध्ये, आणि अर्जेंटिना दक्षिण अमेरिकेमध्ये, ब्राझील दक्षिण अमेरिकेमध्ये आणि नामिबिया पुन्हा आफ्रिकेमध्ये असा तो दौरा आखलाय. या सगळ्या देशांमध्ये रेअर अर्थ जे म्हणतात, म्हणजे स्पेशल काही मेटल्स असतात जे याला लागतात, अणुभट्टी आणि या सगळ्या कामाकरता लागतात, त्याची भंडारं आहेत आणि ती भंडारं ओपन करण्याकरता नरेंद्र मोदी तिथे गेलेले आहेत. घानाने तर त्यांना त्यांच्या देशाचा सर्वोच्च बहुमान सुद्धा आता आजच जाहीर केलेला आहे. असं मोदी जातात तिथे सगळीकडे त्यांचं हे असं स्वागत होतच असतं. हे याचं कारण असं की चीननी रेअर अर्थ देणं थांबवलं होतं, तर रेअर अर्थचा सप्लाय ओपन करायचा म्हणून नरेंद्र मोदींचा हा दौरा असावा. प्लस भारताला वेगळ्या वेगळ्या देशांची साथ आपल्या सगळ्या या कार्यक्रमामध्ये मिळतीये पाकिस्तान विरुद्धच्या मोहिमेमध्ये, हे पण दाखवण्याचा त्याच्यामध्ये हेतू असावा. सांगायची गोष्ट अशी की ऑपरेशन सिंदूर पार्ट 1नी आपल्यावरती सोपवलेली प्रत्येक जबाबदारी, प्रत्येक टार्गेट अचीव्ह केलेलं आहे आणि म्हणूनच आपल्याला मोठ्या युद्धात अडकायचं नव्हतं. आपण काय पाकिस्तानात सैन्य पाठवणार नव्हतं. पाकिस्तानात एकदा सैन्य पाठवलं की ते युद्ध चांगलं 15 दिवस, 2 आठवडे, 3 महिने, 5 महिने कितीही लांबेल. भारताला आता युद्ध करायचंच नाहीये, कारण पाकिस्तानचं पाणी थांबवलं कीच युद्ध पुष्कळ झालं हो, काही करायची गरजच नाही. तिथे आता इतकी प्रचंड महागाई वाढत चाललेली आहे, तेल नाही, पाणी नाही, खाणं नाही, पिणं नाही, आहे काय तर फक्त घोषणा. याच सगळ्या घोषणा, गजवाए हिंद करके रहेंगे, अमुक तमुक, आणि या घोषणा त्यांनी दिल्या नाही तर ती माणसं मुनीरला फाडून खातील, म्हणून मुनीरनी ही सगळी घोषणा करण्याचा कार्यक्रम चालवलेला आहे. याच्याशिवाय दुसरं काहीही नाहीये. त्यांच्या बोलण्यात दम नाहीये, त्यांच्या करण्यात दम नाहीये. अमेरिका जो त्यांचा मित्र होता, आत्ताच बातमी आली आहे की अमेरिकेने क्वाडमध्ये जे स्वतःची रचना केली आहे, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांची मिळून जी संयुक्त कवायत व्हायची आहेत इंडो पॅसिफिकमध्ये, त्याच्याकरता अमेरिका गोईंग फुल स्ट्रीम आहे. कारण अमेरिकेचा शत्रू आहे चीन आणि चीनशी लढायला भारताशिवाय दुसरा आहेच कोण? त्यामुळे आत्ता काळजी करण्याचं काही कारण नाही. पाकिस्तानचे तुकडे नक्कीच होणार आहेत. मला तर वाटतं येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये तुकडे झालेले आपल्याला दिसतील, कारण बलूच लिबरेशन आर्मीनी मुस्तांग शहर ताब्यात घेतलंय, आणखीन 2 शहरं ताब्यात घेतली आहे. आणि मुस्तांग हे फक्त राजधानी क्वेटापासनं, बलुचिस्तानची राजधानी क्वेटापासनं 60 किलोमीटरवर आहे. मग ते किती जवळ येऊन पोहोचलेत बघा. तिकडे खैबर पख्तूनख्वावरनं पाकिस्तानचे लचके तोडतच चाललाय. आता पाकिस्तानची स्टोरी संपण्यात जमा आहे, फक्त कधी त्याचा दी एंड होतो ते बघायचं आहे. ही सगळी माहिती आपल्यापर्यंत न्यायची होती म्हणून हा व्हिडिओ केला. या व्हिडिओत काही पुनरुक्ती झाली असेल, आधी मी काही गोष्टी बोललो असेल, पण हे एका ठिकाणी मला आणून आपल्याला सांगायचं होतं की ऑपरेशन सिंदूर कल्पनेपेक्षाही यशस्वी झालं आणि त्याहून मोठं यश म्हणजे या ऑपरेशन सिंदूरमधनं मुख्य लढाईला तोंड फुटलेलं नाहीये, हे आपण लक्षात घ्या. आणि मुख्य लढाईला तोंड फोडायचंच नाहीये, पाकिस्तानला बिना लढूनच मारायचंय, त्यांचं पाणी थांबवायचंय, हवं तेव्हा त्यांना पूर आणायचे, हवं तेव्हा दुष्काळ आणायचा आहे. त्यांची जनता त्राही त्राही करत आपल्या राज्यकर्त्यांचे कपडे जोपर्यंत फाडत नाही तोपर्यंत हे बघत राहायचंय. पुन्हा तो इम्रान खान नावाचा ॲसेट तुरुंगात बसलेलाच आहे, त्याचा जर मुनीरनी खून केला, जशा सध्या अफवा पसरल्या आहेत, तर मात्र पाकिस्तानमध्ये आत्ताच गृहयुद्धाचा प्रचंड मोठा डोंब उसळेल यात शंका नाही. बघूया काय होतं ते. परिस्थिती खूप स्फोटक आहे, परंतु भारताचे सुदैवाने आपले राज्यकर्ते अतिशय सावध आणि ॲक्शन घेणारे राज्यकर्ते आहेत. नुसतं शांती कबूतर ते सगळे गुलाबी चाचा आणि मनमोहन सिंग बरोबर निघून गेलेले आहेत.
असो, ही सगळी माहिती आपल्याला आवडली असली तर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत. आणि हो, आपण आमच्याशी जोडले गेलात याबद्दल आपल्याला नमस्कार आणि धन्यवाद.